काय रे दोस्तार, आलास आलास तर बेसच वास. काय सांगू यार, हे पहा ना, आज गाड्या आणाय जायला होतो मस्तपैकी. धर चल घे. चला, ड्रायव्हर दिला, आता ड्रायव्हर दुसरा. आता याच्या आहे गाडीवर तू ड्रायव्हर फिक्स. हा, काय सांगू काय, आज व्हिडिओ बनवाय पण टाइम भेटेल नाही ना. आणि चला, गाडी आपली इथं लावून दिले, अशी गोष्ट आहे बघा. गाडी तिकडं पण कुत्री बित्री बसत आहेत. तर आता आज टाईम पण आहे मला व्हिडिओ बनवायला भेटला. तर काय सांगू, गाडा बिडा आणला. आता इथून सगळं आवरून आणि परत अजून दुकानावर जायचं आहे. दुकानावर पण आज खूप लेट होईल असं वाटतं मला, तर सपोर्ट करा. आता मी जाईन दुकानावर, बघू तिकडे काय होतं आपल्यासोबत. तुम्हाला मी सगळं दाखवेन गाईज. ओके गाईज, चला मग आता. आय आज आमची बकरानी काय रे, कुत्र्यानी बकरी धरली, तर काय सांगू.
आमच्या बकऱ्याने कुत्रा चावला आज.
आता घेतलाय वाटा करायला मस्तपैकी हे.
5000 भरून दिले आहे.
5000 रुपये भरून दिलं, 5000. काय सांगू यार, असं बँकेतून सकाळीच काढून आणलं, असं काढून आणलं, घरात पण पैसे घुसले नाही, तर बाहेरच्या बाहेर नाही दिलं. <laughs> काय सांगू गाईज, नाही सांगितलं तर बरं आहे आता. म्हणून याच्यामुळेच दिवसभर ना व्हिडिओ मला काढायला जमलाच नाही. आता बघा तिथे कुत्रे आहे. हा, आता कुत्रे मी एक फक्त आवाज देईन तरी डायरेक्ट येईल. यो बघितला, आता अंगावर बघा वरती उडेल. यो हा बॅग दे ना तू. अरे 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 अरे, चाची का होते, पाडशील ना फोन, पाडशील ना. यो या आता चल. चाटत पाय ना भाई, माखून टाकला अख्खा. ई बघा किती भारी कुत्रे आहे. आता बघा, आता इथे आवाज दिला ना तरी येईल. हा, आता बघत राहा, तिकडे कुत्रे आहे. हा, आता आवाज देतो. यो यो. <laughs> अशी कुत्री आहे, काय सांगू, मला जाम आवडत ही कुत्री, काळी कुत्री. तिची पिला पण आहेत तिकडं. ते तुम्हाला ते मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलाच ना, तिची पिला आता आम्ही घरात आणून ठेवलं. तिकडे डायरेक्ट रानात घातलेली ना. आता तिला जाम पाऊस पडला तर मग कसा हाल नको होईल, बरोबर का नाही? तर आता घरात आणून ठेवलं आहे मस्तपैकी. चला आता ठीक आहे, सगळेजण गाईज बघत राहा. काळ्या काय करतो गुखा. चला गाईज, काय सांगू, आज परत आलेलो आहे पोलीस स्टेशनला अर्जंटमध्ये. तर कशासाठी आलोय आता तुम्ही सरांच्याच तोंडून ऐका. सर सांगा सगळ्यांना एकदा.
नमस्कार. मोखाडा चौफुली येथे दिनांक 31/10/2025 रोजी देशाचे पहिले गृहमंत्री श्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्ताने रन फॉर युनिटी नावाने मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. एक दौड देश की एकता और अखंडता के लिए.
सर्वांनी पुरुष व महिलांसाठी ही स्पर्धा आयोजन केलं आहे. सर्वांना बक्षिसाचे नियोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्वांनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा आणि एक दौड देशाच्या एकता आणि अखंडतेसाठी करायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर बघा मित्रांनो, जे युवक आहेत सगळ्यांसाठी संधी आहे. तुम्ही काय करतात बघा, एवढी मोठी संधी आहे तर सगळ्यांनी लवकरात लवकर भाग घ्या मित्रांनो. तर आता आपल्या जव्हार फाट्यावर म्हणजे मोखाडा फाट्यावर आणि मोखाड्यात काही बोर्ड्स लावलेले आहेत, ते पण तुम्हाला मी दाखवत जाईन. म्हणजे जर तुम्ही समजा आता हा उद्या 9 वाजता समजा माझा व्लॉग येईल बरोबर, तर तुम्ही बघाल तर तुम्हाला समजेल. आणि सगळ्यांनी भाग घ्या, माझा तर एक म्हणणं आहे मित्रांनो. ओके गाईज, मी पण भाग घेतला असता, पण एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे का, मी म्हणजे हँडिकॅप आहे म्हणून मी कोणत्या गोष्टीत भाग नाही घेऊ शकत, मला धावता पळता येत नाही मित्रांनो. तर तुम्ही तरी भाग घ्या जर मी नाही घेऊ शकत तर मित्रांनो. ओके, तर हे बघा मित्रांनो, सध्या मी आहे ना दुकानावर, आता तिकडनं जस्ट आलो. आणि हे बघा दादा नाशिकवरनं भेटण्यासाठी स्पेशल आलेले आहेत. कुठे गेलेले तुम्ही?
पालघरला गेलेलो.
आणि आता मला खूप आनंद झाला की मला खूप लांबून लांबून भेटण्यासाठी येत आहेत ना. तुम्ही पण असेच भेटायला या आणि तुम्ही पण असेच सपोर्ट करा. हे दादा माझे रोज व्हिडिओ बघतात, मला रोज सपोर्ट करतात. मला खूप आनंद झाला तुम्ही मला भेटण्यासाठी आले. Thank you so much. हा का आपल्यासाठी एवढं लांबून तुम्ही भेटण्यासाठी आले तर मला खूप आनंद झाला. Thank you so much. तर हे बघा मित्रांनो, आता मी सध्या आलेलो होतो ना पाणीपुरी खाण्यासाठी. तर पाणीपुरी आहे का नाही?
सेठ जी पानीपुरी तो सब बंडल वर्तन धो लिया, सब आवर लिया, कुछ नहीं, माल मटेरियल खत्म हो गया अभी इतने में.
सब खत्म कर दिए क्या पाणीपुरी? अरे यार कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं.
हमको क्या मालूम आप आने वाले थे यार.
काय नाही बाबा, टेन्शन नको घेऊ.
कल अगले टाइम थोड़ा जल्दी आओ.
लस्सी लस्सी बनवली आजच आपण.
म्हणजे आता तू लस्सी पण विकायला लागला काय?
हा लस्सी आता थोड्या महिन्यात आईस्क्रीम पण विकू आपण.
खरं का काय? मग पाच ना बाबा काय, चल चल, अरे पाच ना यार, काय तू माणूस आहे का काय?
हा ये आणि टेस्ट कर ये.
चला आशाराम आता आपल्याला लस्सी पाजणार आहे गाईज, बघू. वाव, फ्रेश फ्रेश आहे ना लस्सी एकदम.
हा आज बनवली आज.
अरे एवढी वतायची का, अर्धी एवढी संपणार ना भावा यार.
पी पी बिंदास पी. एकदा जिभेला टेस्ट होऊन दे फक्त, सगळा होईल बस.
ओ my God, नक्कीच का?
Okay, thank you. नक्की. आता सचिन भावाला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
ओ my God, बस एवढाच पाहिजे. बघू आता पिऊन बघू. लस्सी तर खूप छान आहे, प्लस एकदम घट्ट घट्ट लस्सी आहे. थांबा आता बघा, अरे चम्मच पण भेटलेला आहे. ओ my God, thank you so much भावा.
ओके बाबा.
चला लस्सी आता तुम्हाला भेटणार कुठं आहे, त्याला लोकेशन दाखवतो या.
चम्मच पण भारी, हा लस्सी पण भारी, चम्मच पण भारी,
लस्सी पण भारी आणि चम्मच पण भारी आहे असं सेठजी म्हणतात, आणि ग्लास पण भारी आहे.
गिलास पण भारी.
हे बघा लोकेशन सगळ्यात पहिलं आहे बघा, आपला जुना दुकान आहे ना इथंच, दुसरा कुठं नाही. आणि तिथंच शेटजींची पाणीपुरी फक्त जव्हार फाट्यावर एकच पाणीपुरी आहे, आपल्यासारखा नाही.
हा पाणीपुरी वाल्यांच्याकडेच लस्सी आहे.
हा पाणीपुरीवाल्यांकडेच लस्सी आहे.
आणि पुढच्या महिन्याला आईस्क्रीम पण सुरू होणार आहे.
आईस्क्रीम पण चालू करणार आहेस?
हा पुढच्या महिन्यात आता फ्रीज आला ना, सगळं भरका देवीचं पूर्ण सगळं सामान असणार आहे.
बरोबर,
आणि या इकडे टेस्ट करून जा. Okay, thank you.
Thank you मित्रांनो. तर बघा आशारामने फक्त पाणीपुरी चालत होता, आता सगळं विकायला लागलेलं आहे. तर तुम्ही पण तुमचा धंदा वाढवा, बरोबर का नाही?
पाणीपुरी पण संपलं झालं असं. हा
काही ना काय बिझनेस करा.
पण इथं नका येऊन करू, दुसऱ्याकडे करू, <laughs> नाही तर आमची वाट लावसाल. हे बघा काहीच असा जव्हार फाट्यावर लोकेशन आहे. आता जर तुम्हाला लस्सी प्यायची झाली तर सेटजींकडे. आशाराम समजा शाळेत गेला तर सेटजी तुम्ही राहणार नाही, पण आशारामची तर सुट्टी होते ना 5 वाजता?
हा.
आशाराम
सुट्टी होतं 5 नंतर आपण इकडं
और तुम तुम्हारा ठेला कब लगाते हो? दोपहर में ना?
दोपहर में.
बजे.
2 वाजता फक्त.
2 वाजता. मित्रांनो, तर चला, सगळ्यांनी यायचं आहे लस्सी पिण्यासाठी. लस्सी खूप छान आहे आशाराम.
हा.
मला खूप आवडली बाबा.
आणि लस्सी मीनीच बनवली.
खरी का काय? Oh my God.
पप्पांना नाही.
मस्त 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 मावा, एक नंबर. असंच असंच प्रगती करत राहा.
Okay, thank you.
Bye bye.